कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं आज माझी उमेदवारी जाहीर झालेली आहे. गेले दहा वर्ष या निवडणुकीसाठी आम्ही प्रयत्न करत होतो, कष्ट करत होतो, राबत होतो आणि आमच्या या कामाचा कार्याचा आढावा घेऊन देशाचे केंद्रीय कृषी मंत्री आदरणीय शरद पवार साहेब यांनी आमच्या कामाची दखल घेऊन या विभागातून माझ्या नावाची निवड केली. त्याबद्दल आदरणीय पवार साहेब व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी आभार आभारी आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेनं नेहमीच आम्हाला साथ दिलेली आहे, सहकार्य केलेलं आहे. आज जे काय आहे ते कोल्हापूर जिल्ह्यातल्या जनतेमुळेच मी आहे. मी एक वर्षापूर्वी जाहीर केलेलं होतं की या विभागातून मी लोकसभेची निवडणूक लढवणार, ती केवळ कोल्हापूरच्या जनतेच्या आधारावर मी जाहीर केलेली होती. आणि आज सुद्धा मला खात्री आहे, विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये आणि भविष्यामध्ये सुद्धा कोल्हापूरची जनता आम्हाला साथ देईल. ही निवडणूक या जिल्ह्याचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब, आदरणीय आमदार के पी पाटील साहेब, आदरणीय आमदार महादेवरावजी महाडिक, आदरणीय माजी आमदार व काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पी एन पाटील साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व काँग्रेस पक्षाचे सर्व राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सर्व नेते मंडळी यांच्या नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक लढवत आहोत. अनेक चांगली कामं राष्ट्रवादी पक्षानं व काँग्रेस पक्षानं या जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये केलेले आहेत. असे अनेक मुद्दे घेऊन आपण ही निवडणूक लढवणार आहोत. या जिल्ह्याला महाराष्ट्र पातळीवर उच्चस्प उच्चस्तस्पद मिळावं किंवा आमचा जिल्हा महाराष्ट्रामध्ये अगदी टॉपला जावा यासाठी माझी ही उमेदवारी आहे आणि त्यासाठी मी निश्चितपणानं माझ्या कार्यकाळामध्ये प्रयत्न करणार आहे. मोठा आणि भरघोस असा निधी कोल्हापूर जिल्ह्यासाठी आणून या जिल्ह्याचा विकास करण्याची माझी इच्छा आहे. कारण गेल्या अनेक वर्षामध्ये अनेक प्रश्न कोल्हापूर जिल्ह्याचे प्रलंबित आहेत, ज्यामध्ये तीर्थक्षेत्र विकास आराखडा असेल, आमचं पंचगंगा प्रदूषण असेल, आमचं विमानतळ आहे, कोल्हापूरचं रेल्वे स्टेशन ज्याला मॉडेल रेल्वे स्टेशन होणार म्हणून गेल्या अनेक वर्ष या ठिकाणी घोषणा केली जाते, पण अजून त्यामध्ये कोणतीही कारवाई झालेली नाही. असे अनेक मुद्दे आहेत. त्याचबरोबर आमच्या लहान मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न आहेत, युवकांच्या नोकऱ्यांचे प्रश्न आहेत, महिलांच्या रोजगाराचा प्रश्न, ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याचे प्रश्न, असे अनेक प्रश्न अजून आपले प्रलंबित आहेत आणि ते आपण या निवडणुकीच्या माध्यमातून घेत आहोत. लोकांच्यापर्यंत आपण त्या हे सगळे मुद्दे घेऊन जाणार आहोत आणि निश्चितपणानं मला खात्री आहे लोक या निवडणुकीमध्ये आम्हाला साथ देतील. या निवडणुकीमध्ये सर्वच नेते मंडळी आहेत, मी सांगितल्याप्रमाणे आमदार आहेत, आमदार संध्यादेवी कुपेकर याही या विभागातून लोकसभा मतदारसंघातून आप या आपल्या पाठीशी असणार आहेत आणि मी चांगलं काम केलेलं आहे आणि माझं चांगलं काम पाहूनच मला ही उमेदवारी मिळालेली आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा चांगलं काम करीन आणि पक्षाचं नाव मोठं होण्याच्या दृष्टिकोनातून, पक्षाचं काम वाढवण्याच्या दृष्टिकोनातून मी काम करीन असं या ठिकाणी मी ग्वाही देतो.